महिला दिन एक असा दिवस जो महिलांच्या कर्तृत्वाला सलाम करण्यासाठी साजरा केला जातो. या खास दिवशी आपण अशा एका खेळाडूची ओळख करून घेणार आहोत जिने आपल्या अप्रतिम कामगिरीने केवळ क्रिकेटमध्येच नव्हे तर संपूर्ण क्रीडा विश्वात स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आणि ती म्हणजे एलिस पेरी. क्रिकेट हा खेळ पुरुष प्रधान मानला जातो, पण पेरीने आपल्या अष्टपैलू खेळाने या विचारांना छेद दिला. ती केवळ एक उत्कृष्ट फलंदाज नाही तर तितकीच जबरदस्त गोलंदाजही आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे क्रिकेटबरोबरच तिने फुटबॉलमध्येही आंतरराष्ट्रीय पातळीवर ऑस्ट्रेलियाचे प्रतिनिधित्व केले आहे. 3 नोव्हेंबर 1990 रोजी ऑस्ट्रेलियातील सिडनी येथे जन्मलेल्या पेरीला बालपणापासूनच विविध क्रीडा प्रकारांची आवड होती. तिच्या वडिलांनी तिला क्रिकेटचे धडे दिले आणि शालेय जीवनातच ती आपली कौशल्ये सिद्ध करू लागली. वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी तिने ऑस्ट्रेलिया महिला क्रिकेट संघात पदार्पण केले आणि लगेचच फुटबॉल संघातही स्थान मिळवले. 2009च्या क्रिकेट विश्वचषकात आणि 2011च्या FIFA विश्वचषकात ऑस्ट्रेलियाचे प्रतिनिधित्व करणारी पेरी ही आजतागायत एकमेव खेळाडू आहे. परंतु दोन्हीही खेळांमध्ये समतोल साधणे कठीण असल्याने तिने अखेर क्रिकेटला प्राधान्य दिले आणि ह्या खेळात अजरामर झाली. पेरीची कारकीर्द यशाने नटलेली असली तरी ती संघर्ष आणि जिद्दीचेही प्रतीक आहे. सातत्याने तिला दुखापतीने ग्रासलं, पण तिच्या जिगरबाज वृत्तीमुळे ती नेहमीच कमबॅक करत राहिली. ऑस्ट्रेलियाने जिंकलेल्या 6 विश्वचषकामध्ये तिचे मोठे योगदान आहे. इंग्लंड विरुद्ध 2017मध्ये तिने झळकावलेले द्विशतक आजही चाहत्यांच्या स्मरणात आहे. केवळ खेळात नव्हे तर सामाजिक कार्यातही पेरी आघाडीवर आहे. कर्करोगग्रस्त रुग्णांसाठी मदत करणे असो किंवा नैसर्गिक आपत्तीग्रस्तांसाठी निधी उभारणे, ती नेहमीच पुढे असते. पेरी केवळ खेळाडूच नाही तर एक लेखिका देखील आहे. तिने आपल्या अनुभवांवरती आधारित पर्स्पेक्टिव्ह हे आत्मचरित्र लिहिलं आहे. तसेच लहान मुलींना प्रेरणा मिळावी म्हणून 4 पुस्तकांची मालिकाही प्रकाशित केली आहे. एलिस पेरी सारख्या खेळाडू आपल्याला दाखवतात की महिलांमध्ये कोणत्याही क्षेत्रात यश संपादन करण्याची क्षमता आहे. मग तो खेळ असो, लेखन असो किंवा सामाजिक कार्य, महिला प्रत्येक क्षेत्रात स्वतःचे वेगळे स्थान निर्माण करू शकते. महिला दिनी आपण एलिस पेरी सारख्या संघर्षशील, प्रतिभावान आणि प्रेरणादायी महिलांना सलाम करूया. तुम्ही स्वप्न पाहायचे थांबवू नका, कारण त्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची ताकद तुमच्यातच आहे.